ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नमस्कार. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. परीक्षा सगळ्यांच्या जवळ आलेल्या आहेत. काही थोडे दिवस उरले आहेत फायनल एक्झामसाठी. कदाचित यावेळेसपर्यंत बहुतेकांची वेळापत्रकही आलेली असतील, टाइमटेबल आलेले असतील. त्याच्यामुळे आता हा हाय टाइम आहे की तुम्हाला वर्षभर शिकवलेलं आता सगळं लक्षात यायला हवं आणि ते तुम्हाला लिहिताही यायला हवं. त्यासाठी आज मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहेत जेणेकरून तुम्हाला परीक्षेचा अभ्यास चांगला लक्षात राहील आणि तो वेळेवरती आठवेल. सर्वात महत्त्वाचा पहिला उपाय म्हणजे तुम्हाला प्रज्ञा विवर्धन स्तोत्र, मी परत एकदा सांगते, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. हे स्तोत्र जर तुम्ही गुगल सर्च केले तर तुम्हाला मिळेलच. हे स्तोत्र तुम्हाला पहिल्या चार ओळी ह्या अठ्ठावीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणून नंतर फलश्रुती म्हणायची आहे. अगदी दोन ते चार मिनिटं लागतात हे स्तोत्र पूर्ण म्हणण्यासाठी आणि पाठांतर झाल्यावर अजूनच कमी वेळ लागेल. परंतु हे स्तोत्र अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. ह्या स्तोत्राने तुमची बुद्धी तल्लख तर होतेच, शिवाय तुमचा अभ्यास केलेला तुमच्या लक्षात राहतो. म्हणून हे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र तुम्हाला रोज म्हणायचं आहे. या स्तोत्र म्हणायची सुरुवात तुम्ही बुधवार किंवा गुरुवारपासून करू शकता. रोज हे स्तोत्र तुम्हाला सकाळी म्हणायचे आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला काही आहाराचे नियमही पाळायचे आहेत. तुम्हाला पचायला जड पदार्थ जसं की तेलकट, मसालेदार, चीज किंवा मैदायुक्त पदार्थ हे खाणं टाळायचं आहे. जर तुमचं पचन व्यवस्थित झालं तर तुमची बुद्धी व्यवस्थित काम करते, मेंदू व्यवस्थित काम करतो. त्यामुळे पचायला जड असे पदार्थ तुम्ही खाणं टाळायचं आहे. सोबतच तुम्ही तोंडलीची भाजीही खाऊ नका. तोंडलीची भाजी, त्यानंतर शिरा असलेलं विड्याचं पान हे सुद्धा बुद्धी भ्रष्ट करणारे पदार्थ आहेत जे तुम्ही खाणं अतिशय वर्ज्य केलं पाहिजे. ते तुम्ही अजिबात खाल्ले नाही पाहिजे. आता तुम्ही काय खायचं आहे? तुम्हाला जास्तीत जास्त हिरव्या भाज्या, फळभाज्या आणि पालेभाज्या खायच्या आहेत, ज्यामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन जास्त चांगलं होईल, तुम्हाला अभ्यास केलेला लक्षात राहील. हिरव्या भाज्यांमध्ये पण तुम्ही पालेभाज्या आणि शक्यतो भेंडी जास्त खा. भेंडीत असलेल्या प्रॉपर्टीजमुळे तुम्हाला अभ्यास जास्त वेळ लक्षात राहतो, त्याच्यामुळे भेंडीची भाजी जास्तीत जास्त खा.
अजून एक उपाय महत्त्वाचा म्हणजे शक्य तितक्या हिरव्या गोष्टी वापरा. स्टेशनरी झालं किंवा पाणी पिण्याची बॉटल झालं किंवा जेवणाचा डबा झाला, हे सगळं तुम्ही तुमचा जो अभ्यास करायचा टेबल असेल तिथेही शक्यतोवर हिरवा रंग, आणि जर हिरवा रंग तिथे नसेल तर एखादं हिरव्या रंगाचं पोस्टर किंवा पूर्ण प्लेन हिरवा रंग असा डोळ्यासमोर राहील असा प्रिंटआउट काढून असं एखादं तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. जेवढा जास्त तुम्ही हिरवा रंग बघाल तेवढा जास्त तुमचा बुध ॲक्टिवेट होईल आणि त्याच्यामुळे तुमची बुद्धी चांगली चालेल. तुम्ही हिरव्या रंगाची ट्रान्सपरंट बॉटल वापरू शकता, त्यातनंच दिवसभराचं पाणी तुम्ही प्या, जेणेकरून तुम्हाला हिरव्या रंगाचा जास्तीत जास्त उपयोग करून घेता येईल. आता अभ्यासाची दिशा कोणती बघायची? तुम्ही अभ्यास करताना पूर्वेला तोंड करून किंवा उत्तरेला तोंड करून बसा. बऱ्याचदा मुलं कुठल्याही दिशेला आणि अगदी रिलॅक्स पोक काढून असे अभ्यासाला बसतात, तसं अभ्यास केलेलं लक्षात राहत नाही. त्या मानाने जर तुम्ही पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून आणि ताठ बसून अभ्यास केलात तर तो तुमचा जास्त वेळ लक्षात राहतो. त्याच्यामुळे तुम्ही ह्या दिशाही नक्की बघा. सोबतच तुम्ही दिवे लागणीच्या वेळेस अथर्व शीर्ष म्हटलं तर तेही तुम्हाला बुद्धिवर्धकच आहे. तुम्ही अथर्व शीर्ष म्हटल्याने तुम्हाला केलेला अभ्यास लक्षात राहील. अजून एक उपाय म्हणजे तुम्ही नस्य करू शकता. तुम्हाला डोकं थोडं खाली घेऊन नाकात तिळाच्या तेलाचे किंवा शुद्ध तुपाचे दोन दोन थेंब टाकायचे आहे. दोन्ही नाकपुडीत तुम्ही ते टाकायचे आणि एक दोन ते चार मिनिटं तुम्ही तसंच राहायचं आहे. ते तेल तुम्हाला नाकातनं मध्ये घशामध्ये गेल्यासारखं जाणवेल. ते नस्य केल्याने तुमच्या मेंदूच्या नसा ॲक्टिवेट होतात आणि तुम्हाला अभ्यास चांगला लक्षात राहतो. त्याच्यामुळे नस्य हा एक खूप चांगला आणि प्रभावी उपाय आहे. हे सगळं करून तुम्ही नियोजित वेळेनुसार तुमचा अभ्यास करा. जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन ठेवा, जास्तीत जास्त टाइमटेबल करून अभ्यास करा आणि खूप खूप चांगलं यश मिळवा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेच्या काळासाठी खूप शुभेच्छा. केलेला अभ्यास लक्षात राहो आणि तो वेळेवरती आठव, हीच माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा. सगळ्यांना परीक्षेसाठी बेस्ट लक. धन्यवाद.